40 वर्षांपूर्वी घडलेल्या या घटनेने महाराष्ट्रात आज मराठा आरक्षणाची धगधगती मशाल कायम तेवत ठेवली आहे. सध्या शेकडो मराठा आमदार विधानसभेत असून सुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही अशी चर्चा सतत होत असते. परंतु मराठा आरक्षणासाठी आपला जीव देणाऱ्या आमदाराबद्दल लोकांना माहितीच नाही. चला तर सविस्तर जाणून घेऊया काय आहे नक्की प्रकरण. ही गोष्ट आहे 1980 दशकातील. त्यावेळी राज्यात काँग्रेसचं सरकार होतं. त्यावेळी महाराष्ट्रात मराठा समाजाचे कोणतेही संघटन नव्हते. त्यावेळी सातारा जिल्ह्यातून एक नेतृत्व पुढे आलं व त्यांनी मराठा महासंघाची स्थापना केली. त्या नेतृत्वाचं नाव होतं अण्णासाहेब पाटील. 25 सप्टेंबर 1933 रोजी अण्णासाहेब पाटील यांचा जन्म पाटण तालुक्यात एका सामान्य शेतकरी कुटुंबात झाला. पिळदार मिशा व मजबूत शरीरयष्टी असलेले अण्णासाहेब पुढे जाऊन मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे नेतृत्व म्हणून महाराष्ट्राला परिचित झाले. त्या काळी ते राष्ट्रीय काँग्रेसचे सदस्य होते व पुढे जाऊन आमदारही झाले. त्यांनी मराठा महासंघाची स्थापना केल्यानंतर या संघटनेला त्यांनी 2 वर्षात लोकप्रियतेच्या शिखरावर नेऊन ठेवले व या संघटनेच्या माध्यमातून मराठा आरक्षणाची राज्यव्यापी आंदोलने उभे केली. 22 मार्च 1980 रोजी आरक्षणाच्या मागणीसाठी मंत्रालयावर मोर्चा काढण्याचे ठरले व ठरल्याप्रमाणे लाखोंच्या संख्येने मंत्रालयावर मोर्चा निघाला. त्या विराट सभेला संबोधित करताना अण्णासाहेब म्हणाले, आज 22 मार्च 1982 मी अण्णासाहेब पाटील लाखो मराठा बांधवांच्या साक्षीने शपथ घेतो की या महाराष्ट्र सरकारने जर मराठा समाजाला उद्याचा सूर्य उगवण्याच्या आत आरक्षण जाहीर नाही केले तर दुसऱ्या दिवशीचा सूर्य हा अण्णासाहेब पाटील बघणार नाही. ही भीष्म प्रतिज्ञा लाखो लोकांच्या समोर घेतली. ही शपथ घेत असताना आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या एका डोळ्यात अश्रू तर दुसऱ्या डोळ्यात अंगार होता. त्यावेळी राज्यात काँग्रेसचे सरकार होते आणि राज्याचे मुख्यमंत्री होते बाबासाहेब भोसले. पुढे अण्णासाहेब पाटील सरकारसोबत चर्चेला गेले. बैठकीचे सत्र सुरू झाले. सरकारने अण्णासाहेबांची मराठा आरक्षणाची मागणी मान्य केली नाही, त्यांना केवळ आश्वासन दिलं. या गोष्टीने मात्र आमदार अण्णासाहेब पाटील निराश झाले. लाखो मराठा समाज एकत्र येऊन सुद्धा निर्लज्ज सरकार आपली एकही मागणी मान्य करत नाही ही सल त्यांच्या मनामध्ये खदखदत होती. 23 मार्च 1982 रोजी सकाळी या मराठ्यांच्या क्रांतीसूर्याने आपला शब्द खरा करून दाखवला. आमदार असताना त्यांनी आपल्या राहत्या घरी फक्त आणि फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आपलं जीवन संपवलं. कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्यानंतर अजूनही मराठा समाजाला न्याय मिळाला नाही.